घरगुती चटणी करायचे, नोकरी व्यवसायातून वेळ नाही, मग स्वाद मसालेमध्ये या. चवीला चटणी कशी हवी ते सांगा, निवडक मसाले भाजून कांदा शिजवून बारीक अशी चटणी करून देणार, तेही तुमच्या नजरेसमोर. वा, आत्ता तुमच्या जेवणाला चव येणार. प्रत्येक गृहिणी अभिमानाने स्वाद मसालेचंच नाव घेणार. आमचा पत्ता स्वाद मसाले, गेस्ट हाऊस शेजारी, पलूस, साळशिंगे रोड, महात्मा विद्यालय शेजारी, VITA. संपर्क 9962525158 88558 08162. नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News.
जिल्हा वार्षिक योजना सर्वसाधारण 2024-25 अंतर्गत जनसुविधा इतर जिल्हा मार्ग ग्रामीण मार्ग योजने अंतर्गत पलूस कडेगाव मतदारसंघातील विविध विकास कामांसाठी 2 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला असल्याची माहिती SANGLI जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष संग्रामसिंह देशमुख यांनी पत्रकार परिषदेत दिले. संग्रामसिंह देशमुख म्हणाले की, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सरकार सर्वसामान्य जनतेचा उत्कर्ष साधण्याचे काम करत आहे. पलूस कडेगाव मतदारसंघातील प्रत्येक गावाचा सर्वांगीण विकास साधण्यासाठी आपण कटिबद्ध आहोत. असा कोणता विभाग नाही ज्याचा निधी पलूस कडेगाव मतदारसंघासाठी आपल्या सरकारच्या माध्यमातून मिळाला नाही. मतदारसंघाचा नियोजनबद्ध विकास साधण्यासाठी SANGLI जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्याकडे विकास कामांसाठी केलेल्या मागणीनुसार पलूस तालुक्यातील रामानंद नगर येथील जाधव डीपी ते रकटेघर रस्ता काँक्रिटीकरण करणे 5 लक्ष, ब्रह्मनाळ हायस्कूल ते मारुती मंदिर परिसर रस्ता गटार व पेव्हिंग ब्लॉक बसविणे 5 लक्ष, सावंतपूर येथील सावित्रीबाई कन्या शाळा लक्ष्मी मंदिर मराठी मुलींची शाळा नंबर 2 पाठीमागून ते भगतसिंग चौक रस्ता करणे 5 लक्ष, कुंडल येथील बिरुदेव मंदिर ते भानुदास कुंभार घर रस्ता करणे 5 लक्ष, दह्यारी येथील गाव ते कृष्णा कॅनल रस्ता काँक्रिटीकरण करणे 5 लक्ष, पुंदीवाडी येथील हनुमंत शिवाजी जाधव घराजवळ बोर मारणे 5 लक्ष, धनगाव येथील जिल्हा परिषद शाळा ते जय हनुमान सोसायटी रस्ता करणे 5 लक्ष, डॉक्टर रमेश साळुंके घर ते वैभव सावंत घर रस्ता गटार व काँक्रिटीकरण करणे 5 लक्ष, माळवाडी येथील नायकू मोरे घर ते शाळा गेट रस्ता काँक्रिटीकरण करणे 5 लक्ष, सूर्यगाव येथील वॉर्ड नंबर 1, 2, 3 मधील रस्ते काँक्रिटीकरण व पेव्हिंग ब्लॉक बसवणे 5 लक्ष, सांडगेवाडी येथील स्मशानभूमी ते गणेश भगवान शिंदे घर रस्ता काँक्रिटीकरण करणे 5 लक्ष, हजारवाडी येथील अनिल यादव घर ते मेन स्टेशन रोड व गावांतर्गत रस्ते काँक्रिटीकरण 10 लक्ष, ग्रामीण मार्ग 3054 मधून कडेगाव तालुक्यातील येतगाव ते हेळाचा मळा ग्रामीण मार्ग 236 रस्ता सुधारणा करणे 25 लक्ष, इतर जिल्हा मार्ग 5054 मधून मोराळे सांडगेवाडी अनुगडेवाडी तावडेरवाडी ते रामा 51ला मिळणारा इतर जिल्हा मार्ग 81 किलोमीटर 2000 ते 2100 सुधारणा करणे 30 लक्ष.
दुधोंडी नागराळे चौगुले नगर इतर जिल्हा मार्ग 87 किलोमीटर 4000 ते 4900 नागराळे कॅनोल रस्ता सुधारणा करणे 30 लक्ष, पलूस कॉलनी आंधळी प्रति जिल्हा मार्ग 26 पर्यंत इतर जिल्हा मार्ग 78 किलोमीटर 100 ते 300 रस्ता सुधारणा करणे 20 लक्ष असा 2 कोटीचा निधी पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या विशेष सहकार्यातून मंजूर करण्यात आलाय. या कामास लवकरच सुरुवात होणार असल्याचे संग्रामसिंह देशमुख यांनी सांगितलंय. Bureau report, 7 Star News.